महाराष्ट्राचा अभिमान, Maharashtra Dinman.
आजच्या युगात मुलांना शाळेत पाठवण्यासाठी पालकांना अनेकदा रिक्षा, बस आणि इतर वाहनांसाठी तारेवरची कसरत करावी लागते. पण सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील वैराग येथील एक विद्यार्थी याला अपवाद ठरलाय. आदर्श साळुंखे नावाचा हा विद्यार्थी चक्क घोड्यावर सवारी करून शाळेला येतो आणि त्याच्या या आगळ्या वेगळ्या शिक्षण प्रवासाची सर्वत्र चर्चा होत आहे. या विशेष रिपोर्टसाठी माहिती घेतली आहे आमचे प्रतिनिधी अशोक कांबळे यांनी. सावंत वस्तीमध्ये राहणाऱ्या आदर्शच्या आजोबांकडे 150 शेळ्या आणि 7 घोडे आहेत. शाळेत जाण्यासाठी वाहन उपलब्ध नसताना आदर्श थेट आजोबांच्या घोड्यांपैकी एक घोडा घेऊन शाळेची वाट धरतो. वैराग इथल्या साधना प्रशालेत 9वी इयत्तेत शिकणारा आदर्श रोज न चुकता घोड्यावर स्वार होऊन शाळेत हजेरी लावतो. पूर्वी मुंबई, औरंगाबाद असा प्रवास केल्यामुळे त्याला कोणत्याही परिस्थितीशी जुळवून घेण्याची सवय लागली आहे. आदर्श केवळ घोड्यावर शाळेत येऊन थांबत नाही, तर आदर्श शाळेच्या शेजारी असलेल्या चिंचेच्या झाडाखाली घोड्याला सावलीत बांधतो. मधल्या सुट्टीत तो त्याला चारा देतो, पाणी पाजतो आणि त्याची काळजीही घेतो. हे सर्व तो स्वतः करतो, हे विशेष. आदर्श शाळेपासून लांब वस्तीवर राहत असल्यानं वाहतुकीचा प्रश्न त्याच्यासाठी मोठा अडथळा ठरू शकला असता, पण घोड्याने हा प्रश्न सोडवला आहे. वाहनांची वाट न बघता घोडा घेऊन का होईना, पण तो रोज शाळेत येत असल्यानं त्याची शिक्षणाबद्दलची ओढ स्पष्ट दिसून येते. साधना प्रशालेचे मुख्याध्यापक सुनील हुक्किरे यांनीही आदर्शच्या या शिक्षण प्रेमाचं कौतुक केलंय. लांबच्या वस्तीवरून येणाऱ्या आदर्शच्या घोड्यामुळे शाळेला कोणतीही अडचण नाही, उलट त्याची रोजची उपस्थिती आमच्यासाठी महत्त्वाची असल्याचं त्यांनी सांगितलं. आदर्श साळुंखे आज अनेक शाळेतील शिक्षकांसाठी कौतुकाचा विषय बनला आहे.
आदेश साळुंखे हा नववीचा विद्यार्थी आहे. त्यानं आत्ता या 8-10 दिवसात आमच्याकडं प्रवेश घेतला आहे. एकदम चांगला स्वभाव आहे त्याचा. त्याच्या दाखल्याची मागणी पण आपण करतोय. अभ्यासात पण चांगला आहे तो. आमच्याकडं तशी विद्यार्थी संख्या जेमतेम असली तरी अगदी दररोज तो नियमित हजर राहतोय. अगदी दिवसभराच्या कार्यक्रमात शाळेच्या परिपाठापासून ते शेवटपर्यंत उत्साहानं त्याच्यात भाग घेतो आणि लवकरच त्याला मग यश चांगलं मिळो अशी प्रशालेतर्फे आपण सदिच्छा व्यक्त करूया.
तो शाळेत घोडा घेऊन येतो.
हां, शाळेत घोडा आणल्याचं त्यांना आजच आमच्या पण लक्षात आलंय. तसं तिकडं वाहनाची काही सोय नसल्यामुळे तुमच्या त्याच्याकडे घोडे बहुतेक त्याचे स्वतःचे आहेत काही की आज त्याला उशीर झाल्यावर आलाय तो चलत येण्यापेक्षा घोडा घेऊन आहे बाहेर बांधायला इथं सोय, त्याच्यामुळे आणला असेल त्यानं.
हं.
मी का जर समजा बस बीस गेली ना शाळेची, तर मग घोड्यावर येत असतो. एखाद्या वेळेस जर आली बस तर बसमध्ये. मग आता मी घोड्यावर आलो का ते चीच आहे ना, चिचाचं झाड, तर तिथं मग मी घोड्याला बांधतो आणि मग दुपारी चरायला आहे तिथं जरा गवत तिथं बांधतो आणि मग शाळेत जातो. शाळा सुटली का मग पुन्हा घोड्यावर वस्तीवर जातो. आजोबा आहेत ते आजोबा शेळ्या आहे, 150 शेळ्या आहे आणि घोडे आहे, 7 घोडे, पुन्हा कोंबड्या पण आहेत. त्यांच्याच बघून शाळा करतो मी.
कितवीला आहे आता?
आता मी नववीत आहे, नववीच्या वर्गात आहे. रोज असंच येऊन जाईन कंटिन्यू.
घोडा कधीपासून शिकलाय तू?
घोडा आता लहानपणापासूनच आजोबांना शिकवलं. आजोबाचं नाव प्रशांत प्रभाकर सावंत.
मूळचा?
हं?
गाव कुठलं तुझं?
गाव औरंगाबाद.